नमस्कार, मी पल्लवी आणि अर्थात आज हा ICON OF MAHARASHTRA 2025 हा जो नामांकित असा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि याच निमित्तानं मला माझ्या गुरुवर्यांना सुद्धा भेटण्याची संधी मिळाली, ज्यांच्या हाताखाली मी शिकली आहे, ज्यांनी मला खऱ्या अर्थानं घडवलं, असे प्रोफेसर माननीय अरविंदजी बगले सर, माझे गुरुवर्य. मी पुन्हा एकदा खरं तर मी उल्लेख करेन, कारण आपली संस्कृती सांगते मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि आचार्य देवो भव. अर्थात त्यांचा आदर करणं, त्यांचं कौतुक करण्याची संधी मला लाभतीये, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तब्बल 22 वर्षांचं या शिक्षण क्षेत्रातलं त्यांचं मोठं योगदान आहे. अगदी त्यांचाही संघर्ष मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि आतासुद्धा ते पंढरपूर इथल्या नावाजलेल्या अशा रोंगे सरांच्या स्वेरी कॉलेजमध्ये ते प्राध्यापक म्हणून आत्तासुद्धा त्यांच्या हाताने अनेक विद्यार्थ्यांचं उज्ज्वल असं भविष्य ते घडवीत आहेत आणि यापूर्वीसुद्धा त्यांना अनेक पुरस्कारांना सन्मानित केलेलं आहे. आणि आज अँकर म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी आणि माझ्या गुरुवर्यांची भेट झाली. तर सर्वप्रथम सर, मी तुमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करते आणि तुमचं अभिनंदन करण्याची संधी मला मिळते यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. ICON OF MAHARASHTRA हा 2025 हा जो पुरस्कार आहे सर, आजपर्यंत आपण महाराष्ट्रातले अनेक दिग्गज मान्यवरांना दिलेले आहे आणि अर्थात तुम्ही आयकॉन आहात, शिक्षण क्षेत्रातले राहणार आहातच. आम्हा विद्यार्थ्यांचं भविष्य तुम्ही घडवलेलं आहे आणि घडवणार आहातच. आणि हा पुरस्कार तुम्हाला देत असताना आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतरची सर तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की जाणून घ्यायला आवडेल.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद मॅडम. प्रथमतः मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचं मनापासून आभारी आहे. संपादक शशिकांत शिंदे सर, संपादिका माननीय पल्लवी माने मॅडम, मी ह्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आहे. त्यांनी मला ICON OF MAHARASHTRA अवॉर्डसाठी निवडलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं धन्यवाद करतो आहे. या अवॉर्डबद्दल जर सांगायचं म्हणलं तर मागील 22 वर्षापासनं तळागाळातील गावाखेडेगावातील विद्यार्थ्यांसाठी मी केलेलं कार्य आणि सगळ्यात महत्त्वाचा मागील 9 वर्षापासनं मी वेगवेगळ्या प्रकारे इनिशिएटिव्ह पद्धतीने विद्यार्थ्यांना घेतलेलं कार्य, विद्यार्थ्यांना शिकवत असताना वापरलेले कार्य, ह्याबरोबरच मागील 6 वर्षापासून विकिपीडियामध्ये मी केलेलं कार्य, ह्याबरोबरच रोटरीमध्ये मी सामाजिक केलेलं कार्य, ह्या सर्व कार्याचा दखल घेऊन आज ICON OF MAHARASHTRA Awards मला महाराष्ट्र न्यूजतर्फे मिळत आहे. ह्याबद्दल मी फार आनंदी आहे, मी फार खुश आहे. आणि हे अवॉर्ड मी माझ्या पालक, मी माझे कुटुंबीय, माझे आई वडील, माझी पत्नी स्मिता, मुलगी ईश्वरी, अर्विता आणि समर्था ह्यांना अर्पण करतो. आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा अवॉर्ड पूर्ण माझा नसून हे माझ्या आत्तापर्यंत 22 वर्षा करिअरमध्ये घडलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा आहे, माझ्या गुरुवर्यांचा आहे, माझ्या सहकाऱ्यांचा आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही हा अवॉर्ड दिल्यामुळे मला अजून ऊर्जा जास्त मिळालेली आहे, मी अजून जोमाने काम करतो आहे आणि असंच तुमच्या हातून चांगलं काम घडत राहो. आणि तुम्ही जे काम करताय मॅडम, जे अख्खा महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या एरियामधलं तुम्ही आज 29 लोकांचं सत्कार केलात, त्याबद्दल मी महाराष्ट्र न्यूजचे मनापासून धन्यवाद करतो आहे. Thank you, thank you so much.